हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर
वैभव बसले इथं माझ्यापाशी. संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला आहे. दिवसभर जरा बिझीच होते, जरा काम होतं, म्हणजे कामं होते, घरातलेच कामं असतात.
तर ते मावशी TV घेऊन आला. तो TV आहे तो ह्यांचे छोटे मामा आहेत ना, त्यांनी म्हणजे त्यांनी घेतलेला आणि त्यांच्या गावात होता, म्हणजे आजोळी. तो त्या मावशी TV घेऊन आला इकडे.
त्यांनी तर त्या रात्री आल्या किती 11:30 वाजता आल्या. मग 11:30 वाजता जेवल्या वगैरे आणि मग झोपल्या. मग सकाळी परत नाश्ता वगैरे झाला, म्हणजे नाश्ता त्यांनी त्या बहिणीकडेच केला, म्हणजे सकाळी चहा वगैरे, फक्त दुपारचं वगैरे जेवण होतं, जेवल्या, थोडा झोपल्या आणि मग नंतर गेल्या. कारण इकडे पण ते आधी लोकं राहत होते ना, मग त्यांचं सामान जे होतं ते त्या घेऊन जाणार आहेत आणि काय TV वगैरे तो पण घेऊन जाणार आहे, त्यासाठी आल्या त्या. त्या जेव्हा आल्या इकडे गावावरून तेव्हा TV घेऊनच आल्या, कारण दुसरं कोणच नव्हतं आणणारं. म्हटलं की त्यांनाच म्हटलं की घेऊन या म्हणून, आणि व्यवस्थित आणला त्यांनी TV. तो बॉक्स आहे तो वरती हे केला आणि TV बसवला आहे. आणि मिस्टरांनी ते सेटअप बॉक्ससाठी ते हे पण बसवलं, म्हणजे काचं ते स्टँड असते ना सेटअप बॉक्स ठेवायला, ते पण मी दाखवते थोड्या वेळाने TV. आत्ताच बसले, घरातली माझी सगळी कामं आवरली, बाकीचं सगळं झालं, तेच सेम स्वयंपाक बनवायचा जसं संध्याकाळचं जे रुटीन असतं ते, बाकीचं सगळं आवरावरी झालं, फक्त जेवणच बनवायचं बाकी आहे. बसले थोडा वेळ, कारण वैभवी त्रास देते आणि माझं नेट संपले. ती दिवसभर मोबाईल घेऊन असते आणि हे करते, म्हणजे ते शॉर्ट जे व्हिडिओ असतात ना यूट्यूबवर ते बघत बसते, ते नेट संपून जाते त्याच्यामध्ये. मला वेळ पण भेटत नाही मोबाईल घ्यायला, म्हणजे इतका कामात बिझी असते. आणि याचे पप्पा घरी असल्यामुळं जे काय ना काय काम असते छोटं मोठं, त्याच्यामुळं मध्ये ना मोबाईल घेणं होतच नाही. आणि वैभव असली का मी मोबाईल कमीच घेते, हातामध्ये घेतच नाही, तरी ती जास्त मोबाईल घेते. तिचा पप्पा असल्यावर ती अति लाडात येते, तर तिने सगळं नेट आहे ते माझं संपवून टाकते. तर ते TV फक्त ते TVवाले होते ते सेट करून गेलेत, लावून गेलेत, म्हणजे भिंतीलाच हे केलं, ड्रिल मशीन लावून खिळे लावले, TV set केला. नाही तर ते काय ते सेटअप बॉक्स बघू आता. मी त्यांना म्हणते की फ्रीमध्येच घेऊ, पैशाचं नको, कारण दर महिन्याला 300 रुपये कुठून आणायचे. मग ते फ्रीमध्ये जे असते ना तेच लावून घेऊ, बघू आता काय करायचं. आता ते सध्या पैशाचा लय प्रॉब्लेम आहे, पावसाचे दिवस चालू झालेत. काय करते ग तू? ते सकाळी म्हटलं की व्हिडिओ बनवावं, पण वैभव मोबाईल अजिबात देत नव्हते, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवून झालंच नाही. आणि TV आणायचं मेन कारण हेच आहे की हिच्यासाठी, कारण ती आहे ना मोबाईल सारखा घ्यायला लागते, त्याच्यामुळे आता मोबाईल बोलू दे ना मला, बोलू दे मला.
जेणेकरून ती कार्टून तरी बघत बसेल, त्याच्यामुळे मोबाईलची सुटका होईल. त्याच्यामुळे म्हटलं की तिच्या बापानेच म्हटलं लवकरात लवकर आणता येईल तर चांगलं आहे, तेव्हा ती TV घेतला. कार्टून बघत बसले ना तर बरं आहे ते, कसं ती जास्त मोबाईल पण चांगला नाही आणि खूप म्हणजे नाही दिला ना खूप त्रास देते, म्हणजे रडत बसते, द्यावाच लागतो तिला, इतका हट्ट करते, खूप त्रास. ए नको हे करू, नको दाबू, बंद कर, बटणं दाबत बसते, बंद कर, बंद कर, बंद कर. हात पुरत नाही तर कशाला उगाच हे करते ग. बटन चालू करताना बरोबर बटन दाबते, बंद करता येत नाही तिला अजिबात. नको हे करू. मी केस सकाळी धुतले, केसांना तेल लावायचं आहे. मी केस इकडं तिकडं पसरलेत केस, म्हणजे लवकर केसांना वाळत नाही, केस भरपूर गळायला लागले. काय हां बंद करते, उगाचच बटणं चालू करून ठेवते. तर आता लाईट लावते, आत्ता 6:30 वाजलेत, आता दाखवते TV. जमत नाही कशाला लावते ग, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, असं दाखवते, नंतर मग बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा इथे बसवलं, हे काचच बसवलं त्यांनी, इथे हे लावलं त्याला दोन्ही बाजूनी, आणि इथे बसवले मधोमध. आणि हे कपाट आहे ना, कपाटाच्या बाजूलाच बसवलं आहे ते TV, जास्त वर पण नाही खाली पण नाही, एकदम मध्येच बसवलं आहे, म्हणजे जेणेकरून जास्त अशी मान नको करायला, व्यवस्थित जरी झोपून बघितलं, जेवत बसले तरी तिला बघता येईल असंच बसवलं आहे. माऊ ए माऊ, कोण आलं वैभव? बीवाली, बीवाली तिकडं पण यायच्या, त्याकडं पण आली बिऊ. हां घाबरतो. आणि हे गुलाबाचे जे पानं होते ना, दाखवते, गुलाबाचे पानं होते ते मी कट करून टाकली, कारण कसं नवीन पाळवी फुटेल यासाठी मी कट केले, पण जेणेकरून चांगलं होईल. आणि पानं आहेत ना पूर्ण खराब झालेले, ते म्हणजे कीड लागलेली त्या पानाला, म्हणून ते हे केले. आणि जे प्लाऊड आहे ना, प्लाऊड, हे वैभू नको तसं करू, प्लाऊडला ना खिळा लावला आहे, जेणेकरून वैभू काढणार नाही असं केलं, कारण ना ते असं वरती उचलते आणि खालून जाते म्हणून लावून घेतलं आहे. वैभू ते दाखव, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तिला इथं लागलं, दाखव कुठं लागलं, दाखव ना व्हिडिओमध्ये दाखवायचं वैभवी. हे बघ इथे लागलं, थांब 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 जरा, इथे आपटली, हे पूर्ण लागले, हे सुचलेलं आता कमी आहे, थांब ग दाखव. हे बघा इथे लागलेलं, आता बरं आहे, नॉर्मल आहे, नशीब डोळ्याला काय झालं नाही. पळता पळता आहे ना बाहेर गेले, हे बघा दाखवते, हे जे दिसतंय ना ते पाणी आहे, इकडून पाणी येते ते. आणि या कातळावर, हा कातळ आहे ना पूर्ण गुळगुळीत झाला आहे, त्या कातळावरून आपला जरी पाय घसरला ना तरी पटकन पडतंय माणूस. तर म्हणजे पळत होती, पप्पा तिच्या पाठीमागून पळत होता, ही पळत होती ना, पाय घसरला, धबाक्कन पडले, कातलावरच आपटली. फक्त नशीब असं लागलं तिला, अशी जर असती तर काय टोकेरा वगैरे दगड असतं तर डोळ्यामध्ये पण गेला असता. म्हणून आता ते प्लाऊडच लावलं, जेणेकरून रडले तरी चालेल पण बाहेर सोडायची. तर ती काय ना काय कारण सांगून ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. तर ते आता स्वयंपाक बनवायचा आहे.
स्वयंपाकाला मी आज हे बनवते. काय दीदी दीदी बिदी काय नाही, हे बघ ते चवळी भिजत ठेवले, पांढरी चवळी. मला चवळी भात बनवायचा आहे, ते मसाले भात बनवायचा आहे, खूप छान होतो. थोडीशी ही पण मसूर डाळ टाकते आणि चवळी. आणि आपला जो व्हेज बिर्याणी मसाला असतो ना, सेम मी मटकीचा भात बनवायची किंवा व्हेज बिर्याणी असते ना तिचा मसाला तो त्याच्यामध्ये टाकून छान होतं. जे वैभव पण आवडीने खाते. कारण सकाळी मी सॉरी दुपारी केलेलं अख्खी मसूरचं कालवण, म्हणजे अख्खी मसूरची आमटी आणि भात केलेला. म्हटलं आमटी आमटीसारखं ना कंटाळा येतो खायला, त्याच्यामुळे ते भातच बनवते. आता उद्या कामाला जातील की मग नाश्त्याला मग चपाती बनवायला लागते. मग सकाळची फक्त चपाती, दुपारी आणि संध्याकाळी भात. त्याची मस्ती चालू झाली, अजिबात ऐकायला मागत नाही, खूप हट्टी झाले. चला मग आता ते काहीतरी आवरती कामं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सिंपल पद्धतीने भाजी भेंडीची मी कशी बनवते ते मी ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर मी त्याच्यासाठी मी तेल टाकलं आहे थोडंसं, म्हणजे जेवढं मला तळण्यासाठी पाहिजे होतं तेवढं मी तेल टाकलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये भेंडी मी स्वच्छ पाण्याने धुवून कट करून मी त्याच्यामध्ये टाकले तेलामध्ये. आणि ती मी आता नॉर्मल म्हणजे चांगल्या प्रकारे भाजून घेते तेलामध्ये. आणि भाजली ना की छान लागते चव. आणि जर अशीच टाकली ना आपण भाजी बनवायला तर मग ती खूप गिळगिळीत लागते, म्हणजे गिळगिळीत वाटते आणि खायला पण जरा मला आवडत नाही. त्याच्यामध्ये मी तेलामध्ये जर मी तळून घेतलं ना आणि भाजी बनवली तर खूप टेस्टी लागते आणि चव पण खूप छान लागते भेंडीची. त्याच्यामुळं मी आधी हेच करते, म्हणजे जरी मी बारीक कट करून जरी घेतली तरी मी आधी तेलामध्येच तळते आणि मग नंतर भाजी बनवते. तर मी त्याच्यासाठी आधी मी तेल टाकलं, त्याच्यानंतर भेंडी टाकले आणि मग चांगली भाजून घेतली तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर मग ते चांगले भाजले आणि मी काढून घेतले परातीमध्ये. ती परातीमध्ये काढून झाले तर थोडं जास्त होतं तेल, तर मी थोडं वाटीमध्ये काढून घेतलं तेल, कमी केलं आणि मग त्याच्यानंतर थोडंसं तेल ठेवलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण आता कांदा टमाटोही टाकू शकतो. माझ्याकडे टमाटो संपलेला म्हणून मी कांदा घेतला आहे. कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि तो कांदा टाकला आहे फोडणीसाठी. जर मिरची असली ना हिरवी मिरची तर मिरचीही टाकू शकता. मिरची आणि हळद ही टाकू शकता. चटणी नाही टाकली तरी चालते, कारण हिरवी मिरची जी असते ती तिखट असते. जर बारीक करून जर मिरची टाकली तर भाजीला पण म्हणजे चव येते, तिखटपणा येतो त्याच्यामध्ये. बारीक करून टाकायची मिरची. तर मी कांदा कापून टाकला त्याच्यामध्ये बारीक, टमॅटो नव्हता माझ्याकडे तर मी कांदा आता चांगल्या प्रकारे भाजून घेते तेलामध्ये. त्याच्यानंतर मग हळद आणि मसाला टाकते त्याच्यामध्ये. जेव्हा कांदा आपला नॉर्मल भाजल्यावर म्हणजे थोडासा ब्राऊन कलर आला ना की त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायचे आणि थोडीशी चटणी टाकले मी, जास्त पण नाही टाकायचे, थोडी नॉर्मल टाकायची. आणि मग त्याच्यामध्ये भेंडी ॲड केले. भेंडी चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची जेणेकरून खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर त्याच्यानंतर मला ना थोडंसं हे पाहिजे होतं, म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकायचा होता. शेंगदाण्याचा कूट टाकला की जरा चव पण छान येते त्याच्यामध्ये, म्हणून मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि पाणी वगैरे काय टाकायचं नाही. जर तुम्हाला पाणीच हवं असेल तर काय करायचं, ताट घ्यायचं आणि ताटावरती पाणी ठेवायचं आणि गॅस एकदम नॉर्मल ठेवायचा, फास्ट पण नाही करायचा. फास्ट केलं तर ते करपून जाते खाली. तर परत घ्यायचं, परातीमध्ये वरती पाणी टाकायचं, ते वाफाचे जे पाणी असतं त्याच्याने पण शिजलं जातं आणि जास्त गिजगिज नाही होत, त्याच्यामुळे जास्त पाणी पण नाही करायचं त्याला, एकदम सुकी करायचे. आधी आपण तळलेलीच असते ना भेंडी, म्हणून ती जास्त म्हणजे जास्त शिजवायची गरज नाही. तर मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, आपल्याला किती मीठ टाकायचं आहे तेवढं. तर हे बघा इथे माझी भेंडीची भाजी एकदम रेडी झाली, एकदम 2 मिनटात झाले. आणि इकडे मी चवळीचा भात केला आहे. जसा मटकीचा भात करते, जसं व्हेज पुलाव करते त्याप्रमाणे चवळी जी पांढरी चवळी होती ना त्याचा भात बनवला आणि खूप छान झालेला, खूप टेस्टी होतो भात आणि मला खूप आवडतो.
तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी भेंडीची भाजी? एकदम 2 मिनिटात होणारी भेंडीची भाजी आहे, खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे. तर मला असं वाटतं की माझे जे रेसिपी आहेत ते मी शेअर करावे, म्हणजे मी काय बनवते तसं, म्हणजे एकदम सोप्या सिंपल पद्धत रेसिपी असते, पण खूप टेस्टी लागते. हा, असं नाही की टेस्टी लागत नाही, खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, एक सांगायचं, माझे जे व्हिडिओ आहेत ना ते एक दिवसाआड व्हिडिओ मी टाकणार आहे, कारण ना एडिटिंग वगैरे करायला जमत नाही, शूट वगैरे करायला जमत नाही. जसं मला जमतं व्हिडिओ बनवायला तसं मी व्हिडिओ बनवते, कारण वैभवीची मस्ती भरपूर आता वाढत चालले ना, त्याच्यामध्ये तिच्याकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण जास्त मोबाईल घेऊन बसले ना मग ती त्याचा फायदा उचलते. म्हणून मी आता काय करणार आहे, एक एक दिवस आड करून व्हिडिओ बनवणार आहे. तर चला मग हा जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल. तर आज मी व्हिडिओ नाही टाकला. आज तारीख किती आहे, 2 मिनटं तारीख बघते. आज तारीख 13 आहे, 13 तारखेचा व्हिडिओ नाही आला. हा व्हिडिओ आहे तो 14 तारखेला येईल आणि 15 तारखेला पण व्हिडिओ नाही ना, ते व्हिडिओ बनवीन मी, एडिट करेन आणि तो व्हिडिओ मी परवाच्या दिवशी टाकेन. असं मी एक एक दिवस मी गॅप घेतणार आहे मध्ये. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.